मतलब अं, सुलतानपूर आहे. सुलतानपूरचे सरपंच महोदय लेडीज असतो परत पाटील आम्ही. तर सुलतानपूरला जलजीवन मिशनचं काम पूर्ण झालं नाही, पूर्ण झालं. ज्या दिवशी जलजीवन मिशनची विहीर घेतली त्या दिवशी त्या विहिरीला पाणी उपसतच नव्हतं, एवढं पाणी होतं, कारण ती तळ्या शेजारी होती. पण ह्या वर्षी पाऊस काळच नसल्यामुळे जलजीवन मिशनचं का- ऐका ना, पा- काम कंप्लीट झालंय तर त्या विहिरीला थेंब नाही, तर त्या गावाला पाणी कुठून मिळणार? ऐका ना, हा सांगितलं आता तुम्ही काय दिलं ह्याच्यामध्ये किंवा तुम्ही ह्याच्यावर अं, तुमची प्रक्रिया चालू आहे, तीन तेरा चौदा गावामध्ये गरजेचं आहे. नाही सर ऐका ना, अहो, तेच ना, त्यात आपण आपण त्याला गावाचे नाव द्या ना मला. हा, थांबणार नाही का कुठं? नाही. हा एक मिनिट, हा. सर एक मिनिट.
भाऊ बोलते, थांबा ना थोडं. हो ना, ते बोलतेत ना, थांबा थोडं, ऐका, भाऊच ऐका, भाऊच ऐका ना काय म्हणते.
नाही नाही नाही
सगळेच बोलल्यावर कसं जमणार आहे?
नाही नाही ह्याच्यामध्ये बोरगावचं एक नाव नाही, बोरगावला निवळ पाणी नाही आणि काजळा नाही. हे काजळवाडी का काजळा बी आहे, काजळा तांदळा बी.
तिथं
हा
का जाळायला पण नाही.
नाही नाही काजळवाडी करायचं, ते काजळा झाले, दुरुस्त करून घ्या काजळवाडी. आणि आता हे का तुम्ही काय ऐका सर, तुम्ही काय केलं हे कारवाई तो आता हे प्रक्रिया तुम्ही चालू राहणार, पण तुम्हाला प्रमाणित सांगतो, अडीच महिने झालं आम्ही प्रस्ताव देऊन तुमचे, तुम्ही अडीच महिन्यात का का- काहीच केलं नाही? बरं ते अडीच महिने सोडा, मी उपोषणाला बसणार आहे या सत्तावीस गावाच्या म्हणजे जेवढे प्रस्ताव त्यांच्या विषयावर ह्याला देऊन सात दिवस झाले, तुम्ही सात दिवसात एक सुद्धा कारवाई नाही. तुम्हाला गांभीर्यच नाही. आज लोकांना विकत पाणी घ्यावं लागते आणि जर लोकांना प्यायलाच पाणी भेटणार नसेल तर काय करायचं प्रशासनानं? राहिला प्रश्न तुमचा जलजीवन मिशनचा, तर जलजीवन मिशन मध्ये आज रोजी अडचणी अशा जिथं कामं पूर्ण झाले त्या विहिरीला अगोदर पाणी होते, पण आज त्या पाणी अचानक संपले कारण दुष्काळ परिस्थितीमुळे. आणि दुसरे दुसरे प्रॉब्लेम असे आहेत की काही जागावर जलजीवन मिशनचे कामं अपूर्ण आहेत, मग त्या लोकांनी पाणी प्यायचं नाही का? त्यांनी काय करायचं? आज लोकांच्या जनावराला चारा नाही, प्यायला पाणी नाही. माझ्या तुमची टीम आलती जिल्हा परिषदेची परवा दिवशी माझ्या विहिरीवर, तर आमच्याकडे अर्धा फूट पाणी विहिरीमध्ये, तर पाईपलाईन गावात यायचं म्हणजे पाईपलाईन भरायलाच ते अर्धा फूट पाणी जाते, ती सुद्धा भरत नाही त्याच्यात. काय करायचं गावाने? तुमची हापसाची यंत्रणा पूर्णपणे बंद आहे. आमच्याकडे जे हापसे ते आम्ही प्रायव्हेट चालू केले, पण त्याला बी पाणी नाही. म्हणजे आज परिस्थिती अशी आमची जवळजवळ दहा पंधरा गावाची की आम्हाला थेंब एक थेंब पाणी नाही, म्हणजे सगळ्या सिंदपाना पटेल. आणि अं, सर मी तुम्हाला क्लिअर सांगतो, तुमच्या अशा तात्पुरत्या मलमपट्टीला आम्ही उठणार नाही. आमचं म्हणजे माझं डन आहे, मी काय सगळ्याला घेऊन नाही, मी आम्ही बिलकुल हलणार नाही, म्हणजे मी हलणार नाही जोपर्यंत आम्हाला डायरेक्ट ऑर्डर तुम्ही जसं केलंय का धामरा का अं, जळगाव डिग्रजची ऑर्डर केली, आम्हाला त्या पूर्ण गावाची एकच ऑर्डर पाहिजे, एकच संयुक्त ऑर्डर काढून
भाऊ ऐका ना, जेवढे प्रस्ताव आले तेवढ्याचे बी नाव घे सांगा ना त्यांना.
तेवढ्याची ना.
आता आमचंच गावाचं नाव वगळील येतं.
नाही नाही अहो नाना ते झालं ना, आता बोरगावचंच नाव नको.
हा ना, मग माझंच गाव वगळील ना.
तेच इकडे ऐका ऐका इकडे ऐका. अ भेंड खुर्द, भेंड सुलतानपूर, पाडोशी केलंय, टाकळी नाही येत. नाही नाही मी सांगतो ना. अ भेंड टाकळीचा प्रस्ताव आहे. मॅडम एक मिनिट ऐका, भेंड टाकळीचा प्रस्ताव आहे तर भेंड टाकळीला तुम्ही ह्याच्यात घेतलंच नाही. भेंड टाकळी दांडा, भेंड टाकळी काय प्रस्ताव देऊन किती
तीन महिने झाले. लय दिवस झाले असते ना.
आपण सह्या करायचं ना तुम्ही. बरं सर ऐका ऐका.
हजार रुपये रोजानी पाणी चालू.
ए पापा तोंडी बोलण्याचा अर्थ नाही. तुम्ही इतके दिवस झोपले होते का? काल दिले म्हणजे बाबूला का सांगितलेलं रे बाबू आला बरं, काल तरी आला ना तुमच्याकडे, जरी आलं तरी त्या ह्याच्यात घेतलं
वापस आणला प्रस्ताव.
दादा नाव घेऊन टाका त्या.
नाही. नाही ऐका ऐका मॅडम, तुम्हाला प्रामाणिक सांगतो, ह्यो का राजकीय नाही, पक्षाचा लढू नाही, कुठल्या काय नाही. हे पाण्याचा लढा आहे. ह्या जेवढ्या बी आमच्या ग्रामपंचायत ह्या पट्ट्यातल्या जवळजवळ सत्तावीस प्रस्ताव तुमच्याकडे दाखल आहे. त्या सत्तावीस गावाला पाण्याची गरज आहे. तुमचे सीओ साहेब, कलेक्टर साहेब, तुमची जर यंत्रणा माहित असेल की जलजीवन मिशन झालंय, तिथं पाणी गरज नाही, आता पाऊस काळ पाण्याची गरज नाही, तर आम्हाला नाही पाणी भेटू द्या. आज तरी आम्ही इथं पुरुष बसतोय, तुम्हाला इथं सांगतो, उद्या आमच्या महिला सुद्धा इथं उपोषणाला असणार. आम्ही माघार घेणार. आम्हाला असं लेखी हातून वाटून पाहिजे नाही. आम्हाला या सगळ्या गावाचं एकत्रित नाव आणि एका वेळीची ऑर्डर पाहिजे. हे तात्काळ टँकर सुरू करण्यात येते. त्याचा नंबर तुम्ही सापडा, टँकर तुम्ही बघा, हे प्रशासनाचं काम आहे. अत्यावश्यक सेवेमध्ये घ्या. बरोबर आहे साहेब, तुम्ही खाली बघून हसू नका, कारण आम्ही जरी अधिकारी नसलो तर माहिती सगळी ठेवतोच ना. आम्ही बोललेलं काही एक शब्द खोटला नाही, तुम्हाला पडते ते. आम्हाला ह्याच्यावर आम्ही उठत नाहीत, आम्ही उपोषण सोडणार नाहीत. आज लागू उद्या चार दिवस लागू नाही तर ह्याच्यात आमचं जीवित हानी होणार तर काय व्हायचं तो, पण आम्ही उपोषणातून मागे जाणार नाहीत. ह्याच्यात काहीच नाही कारवाई. मग दोन महिने काय केले तुम्ही? अडीच अडीच महिने झाले आमचे प्रस्ताव आहेत. बरं सगळ्या गावाचे प्रस्ताव अडीच महिन्यात काय केलं तुम्ही? बरं अडीच महिने सोडा,
आपल्याकडे जेवढे प्रस्ताव आले आपण सगळे तहसीलदारला मंजूर करू.
अहो नुसतं पाठवून उपयोग काय, त्याच्यावर कारवाई काय?
मंजूर तेच करणार ना, आपण कधीच नाही.
आपण त्यांना बोला ना तुम्ही. आम्ही काय, आम्ही कुठेतरी एकाच जागेवर बोलणार नाही. आम्ही प्रस्ताव तुमच्याकडे दाखल दिला, आम्ही तुम्हाला बोलणार.
नायब तहसीलदार साहेब येईल होते, त्यांना लावा ना फोन.
गेले सर, गेले गेले.
तहसील तहसीलदार येऊ नाही तर नायब तहसीलदार येऊ तर कलेक्टर मॅडम येऊ, आम्हाला फक्त टँकरशी मतलब आहे, आम्हाला बाकी काही घेणं देणं नाही. आमचं टँकर आम्हाला पाणी चालू करून देणे. आज आम्हाला आंघोळीला पाणी पाणी सोडा, आम्हाला प्यायला पाणी काय, कुठं जायचंय पाण्याच? आणि आमचं दुःख असं झालं की आमच्या तालुक्यातल्या कोणाच पुढे ह्याच्याशी घेणं देणं नाही. कोणाला पाणी आहे का नाही का, कोणी उकत काहीच घेणं देणं नाही कोणाला. पुन्हा आमचा लढा आम्हाला करणे. आज तरी आम्ही पुरुष मंडळ दिसतो तुम्हाला, उद्या आमच्या सगळ्या महिला सुद्धा असतात. तुम्ही काय करायचं तात्काळ करणे, त्याला एकच पर्याय, आमची संयुक्त ऑर्डर काढणे आणि आम्हाला दोन चार दिवसात चालू करून देणे. पण आम्ही उठणार त्यावेळेस ज्यावेळेस आम्हाला ऑर्डर असेल. आम्ही असं उठत नाही. तुमच्या कारवाई करून चार दिवसात होईल ना आठ दिवस काय घेणं देणं. तुम्हाला शिव का म्हणते कलेक्टर ते बघा, आणि ह्याचं रूप उद्याच्याला काय होतं स्वरूप तुम्ही उद्या बघा. तुम्हाला जर सोपं वाटत असेल तरी दोन वाटत आठशे दोनशे लोक आहेत. हा एक गावचा प्रश्न नाही, हे जवळजवळ सतरा ग्रामपंचायत सत्तावीस गाव एवढ्या गावाचा प्रश्न आहे. आणि आज हे कमी प्रमाणात आहे. तुम्हाला सांगतो उद्या परिस्थिती अशी होणार आहे, आणखी ज्या ग्रामपंचायतींनी प्रस्ताव दिले नाही त्यांचं सुद्धा पाणी महिन्यात संपणार आहे.
आज पाणी त्यांना पण महिन्याभरात त्यांना आता वायगाव सारखं गाव आहे, आज पाणी, आमल्यासारखं गाव आहे, आज पाणी एक महिन्याने थेंब राहणार नाही, आटणार आहे. कारण जमिनीतच पाणी नाही, पाणी येईन कुठून? आता गोदा पट्ट्यात काय झालं, गोदा पट्ट्यात गोदावरीला पाणी, काल कॅनलला पाणी सुटलं म्हणून ह्या पट्ट्यातले प्रश्न संपलाय. गोदा पट्ट्यात पाणी तिथं लोकांचं भागत आहे, पण सिंदफणा पट्ट्यातली आज अडचण आहे ना. सिंदफणा पट्ट्यातले सगळे जे गाव आहे, जो हा हवे जातो गडीपासून खाली आणि वर पाडळसिंगीपासून वर, पलीकडे उजव्या बाजूचे सगळ्याचे सगळ्या गावाला पाणी टंचाई. ह्याच्यावर प्रशासनाचं बिन प्रशा प्रशासनाबरोबर जर कुठल्या पदाधिकाऱ्याचं जर लक्ष नसेल तर ही आमची शोकांतिका आहे. पण ह्याचा अर्थ असा होत नाही ना की आम्हाला पाणी लागत नाही. तुम्हाला ह्याच्यासाठी तुम्ही अधिकारी म्हणून तुम्ही आता आमचे म्हणजे आमचे मालक थोडक्यात तुम्हीच, कारण फक्त आम्ही तुम्हाला भांडू शकतो आणि आम्ही तुम्हाला भांडत नाही. उलट तुम्हाला भांडला भांडायला कोणी आलं तर तुमच्या बाजूने उभे राहणार आहे आम्ही, बरोबर आहे नाही? पण आमचा हा गंभीर प्रश्न, तुम्ही सगळं सोडायचं यंत्रणेने कलेक्टरकडे जा नाही तर सीओ साहेबाकडे जा, जाऊन बसा की हा प्रश्न टँकर दिल्याशिवाय सुटत नाही. आणि मी सगळ्यात एका तिथं पत्रकार बांधव काही ह्या सर्वांसमोर सांगतो, जोपर्यंत टँकरची ऑर्डर भेटत नाही तोपर्यंत उपोषण माघार नाही. हा शब्द नाही. तुम्ही आलात, आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. तुमची पुढील कारवाई तुम्ही.